नमस्कार, माय महानगरच्या या विशेष लाईव्हमध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. खरं तर आपण पाहतो की आगामी लोकसभेला आता काही दिवसच शिल्लक राहिलेत, केव्हा ही लोकसभा निवडणूक जी आहे ती जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वी आपण पाहतोय सर्व पक्षश्रेष्ठींनी जी आहे ती आता संपूर्ण लोकसभा मतदारसंघांमध्ये जाऊन आढावा घेण्याची सुरुवात केली आहे. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे प्रमुख उद्धव ठाकरे ते सुद्धा मागे राहिलेले नाही आहेत, ते सुद्धा राज्यभर दौरे करत आहेत. मात्र अशातच आता लोकसभा निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का बसला आहे आणि तो म्हणजे आमदार रवींद्र वायकर यांच्या माध्यमातून. एकंदरीत आपण पाहतो की जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी ईडीच्या रडारवर असलेली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आणि उद्धव ठाकरे यांचे विश्वासू मानले जाणारे रवींद्र वायकर हे आज शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत रवींद्र वायकर शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर रवींद्र वायकरांचा जाहीर पक्षप्रवेश होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून रवींद्र वायकर शिवसेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा होत्या, त्यानुसार राजकीय वर्तुळात बोललं सुद्धा जात होतं. अखेर त्यांच्या पक्षप्रवेशाला मुहूर्त सापडलाय. रवींद्र वायकर यांच्यावर जोगेश्वरीतील कथित घोटाळ्याचे आरोप आहेत. जोगेश्वरीतील कथित भूखंड घोटाळ्याप्रकरणी त्यांची ईडी चौकशी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वी ट्विट करून रवींद्र वायकरांना ईडी धमकावत असल्याचं म्हटलं होतं. तसेच रवींद्र वायकर यांना शिंदे गटात प्रवेश करण्यासाठी दबाव असल्याचंही बोललं जात होतं. अशातच आता थेट रवींद्र वायकरांच्या शिवसेना प्रवेशाचं वृत्त समोर येत आहे. आतापर्यंत ठाकरेंच्या पाठीशी ठामपणे उभे असणारे रवींद्र वायकर एकाएकी शिवसेनेत प्रवेश करणार असल्यामुळे चर्चांना उधाण आलं. रवींद्र वायकरांच्या रूपात उद्धव ठाकरेंना आतापर्यंतचा सर्वात मोठा धक्का बसणार असल्याचं सुद्धा राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. दरम्यान मुख्यमंत्री आणि रवींद्र वायकरांमध्ये या पक्षप्रवेशापूर्वी गुप्त भेट सुद्धा झाल्याची माहिती जी आहे ती समोर येते. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटातील आणखी एक आमदार शिंदेच्या गळाला लागणार अशी चर्चा होती. या आमदारांनी एकनाथ शिंदे यांची गुप्तपणे भेट घेतल्याची चर्चा होती. मात्र हा आमदार नेमका कोण आहे हे समजू शकले नव्हते. मात्र आता आमदार रवींद्र वायकर असल्याची माहिती समोर येत आहे. यापूर्वी ईडीने आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात रवींद्र वायकर यांची चौकशी केली होती. गेल्या महिन्यात रवींद्र वायकर यांच्या घरावर ईडीने धाडी टाकली होती. रवींद्र वायकर यांच्यासोबत स्थानिक शिवसैनिक शिंदे गटात जाण्याची शक्यता वर्तवली जाते. वायकर यांनी सर्व नगरसेवक, शाखा प्रमुख, विभाग प्रमुखांना तयारीत राहण्याचे आदेश दिल्याची माहिती समोर येत आहे. आता पाहूयात नेमके हे रवींद्र वायकर कोण आहेत. जोगेश्वरीतून 1992 मध्ये रवींद्र वायकर पहिल्यांदा मुंबई महानगरपालिकेवर निवडून गेले होते. 2007 ते 2010 या काळात वायकर मुंबई महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष होते. त्यानंतर 2009, 2014 आणि 2019 मध्ये सलग 3 वेळा जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून रवींद्र वायकर आमदार म्हणून निवडून आले. महाविकास आघाडी सरकारमध्ये रवींद्र वायकर यांच्याकडे गृहनिर्माण आणि उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या राज्यमंत्री पदाची धुरा होती. त्यानंतर 2019च्या महाविकास आघाडी सरकारमध्ये वायकर गृहनिर्माण विभागाचे राज्यमंत्री होते.
दरम्यान एकीकडे रवींद्र वायकर हे आज शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश करत असले तरी आणखी एका ठाकरेंच्या आमदाराने भर सभेत नाराजी व्यक्त केली आहे आणि हे आमदार म्हणजे भास्कर जाधव. मी लढतो आहे ते उद्धव ठाकरे यांच्यासाठीच आहे, परंतु मला मंत्रिपद मिळालेलं नाही, गटनेतेपद मिळालेलं नाही, यापुढे मिळणार नाही हे मला माहीत आहे. मंत्रिमंडळ विस्तार झाला त्यावेळी मला काहीतरी मिळायला हवं होतं, हा माझा हक्क होता, अशी खंत भास्कर जाधव यांनी व्यक्त केली आहे. पक्ष फुटल्यानंतर कुणाला गटनेते करायला हवं होतं, विधानसभेत कोणाचा आवाज आहे, मी बाकीच्यांप्रमाणे माझ्या निष्ठेचे किस्से कोणालाही सांगत नाही, पण आज सांगायची वेळ आली आहे. तुम्ही कुठेही जा, पण तुम्ही भाजप सोबत गेलात तर भास्कर जाधव तुमच्यासोबत नाही, हे मी उद्धव ठाकरे यांना सांगितले होते. सगळे गेले तरी चालतील, आपण दोघांनी राहायचं असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं. त्यामुळे आज भास्कर जाधव लढतोय तो पक्षप्रमुखाला दिलेल्या शब्दासाठी असं भर सभेत सांगत भास्कर जाधव यांनी एकंदरीत उद्धव ठाकरेंसोबतची जी नाराजी आहे ती व्यक्त केलेली आहे. दरम्यान रवींद्र वायकर असतील, भास्कर जाधव असतील, मात्र यापूर्वी सुद्धा उद्धव ठाकरे यांना अनेक मोठ्या धक्क्यांचा सामना करावा लागला होता. एकंदरीत पक्षफुटी जेव्हा झाली होती, पक्ष फुटल्यानंतर जवळपास 40 आमदारांनी जे ती शिंदेंची साथ दिली होती. त्यानंतर राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी भाजपसोबत सरकारसुद्धा स्थापन केलं होतं, महायुतीचं सरकार स्थापन केलं. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा फूट पडली, अजित पवार यांनी सुद्धा महायुतीची साथ दिली आणि त्यानंतरच आपण पाहतोय की अनेक पक्षप्रवेशसुद्धा शिवसेनेत होताना पाहायला मिळाले. काही दिवसांपूर्वी आपण पाहतोय की दक्षिण मुंबईतील जो काँग्रेसचा मोठा चेहरा मानला जात होता ते म्हणजे मिलिंद देवरा, जे ज्यांची गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसची निष्ठा सुद्धा होती, ते सुद्धा आज शिवसेनेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे एकंदरीत आपण पाहतोय की शिंदेंची शिवसेना जी आहे ती अधिक घट्ट होताना पाहायला मिळते. दरम्यान आज संध्याकाळी जे ते रवींद्र वायकर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत आणि त्यावेळेला एकंदरीत कशा प्रकारे हा पक्षप्रवेश होण्यापूर्वी एकंदरीत काय त्यांचं म्हणणं होतं हे सुद्धा ते या पक्षप्रवेशावेळी सांगण्याची शक्यता. दरम्यान एकंदरीत नाराजी असेल ती सुद्धा ते या पक्षप्रवेशावेळी व्यक्त होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान या सगळ्यावरती आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा, आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा, माय महानगर live या.